नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, खरीप पीक विमा 2023 ज्या शेतकऱ्यांना अद्यापही मिळाला नाही अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येत्या काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा कधी मिळणार आहे ते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना 2023 अंतर्गत वैयक्तिक अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या 1,13,563 इतकी असून अंतर्गत पीक विम्यासाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने नुकसान भरपाईची रक्कम त्वरित अदा करावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय आढावा बैठक जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी बोलत होते की यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, कृषी उपसंचालक राजकुमार मोरे असे हे प्रतिनिधी तसेच त्यापूर्वी भारतीय कृषी विमा कंपनीचे प्रतिनिधी बाळासाहेब गोपाळ व अन्य सदस्य उपस्थित होते. तर जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजना 2023 अंतर्गत वैयक्तिक अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या तरी उर्वरित शेतकऱ्यांना रक्कम शासन निर्णयात नमूद तरतुदीनुसार अधीन राहून जेवढ्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्या सर्व पात्र शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे त्वरित देण्याबाबतची कार्यवाही करावी व पीक विमा कंपनीने बऱ्याच ठिकाणी पीक विम्याचा पंचनामा न करता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे नाकारले आहेत असे चुकीचे असून पीक विमा कंपनीने नियमाप्रमाणे शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई द्यावी असे त्यांनी निर्देशही केले आहे. तर कृषी विभागाने पीक विमा कंपनीच्या अहवालाची व्यवस्थित पाहणी करून माहिती घेऊन बैठकीत संदर्भ देऊन त्या शेतकऱ्यांना या अंतर्गत नुकसान भरपाई मिळू शकते त्या सर्वांना नुकसान भरपाई मिळण्याबाबतचा अहवाल विमा कंपनीला पाठविला असून या शेतकऱ्यांना लवकरच उर्वरित शेतकऱ्यांना हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणते 13,000 शेतकरी हे वंचित राहणार आहे. तर त्यामध्ये प्रारंभी जिल्ह्यातील अधीक्षक कृषी अधिकारी गावसाने यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023 नुकसान भरपाईचे सद्यस्थिती बैठक ही मांडली होती. तर यामध्ये हंगाममध्ये प्रतिकूल परिस्थितीत नुकसान भरपाईचे वाटप जिल्ह्यातील 1,92,750 शेतकऱ्यांना 115 कोटी हे झालेले असून उर्वरित 13,533 शेतकरी 93 लाख रुपये मिळणे हे बाकी असल्याचे हे देखील सांगितले आहे. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती वैयक्तिक पंचनामे आधारित नुकसान भरपाई 25,954 शेतकऱ्यांची झालेली होती. तर त्यानुसार 24,772 शेतकऱ्यांना 24 कोटी 33 लाखांचे वाटप हे झाले असून अशी माहितीही देण्यात आली आहे. तर मित्रांनो, उर्वरित शेतकऱ्यांना हे पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होण्याचे निर्देशही दिले आहेत. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विमा संदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.